Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
I G M रुग्णालयाचा भोंगळ कारभार, रेबीज व्हॅक्सिन उपलब्ध असूनही नागरिकांना परत पाठवले. इचलकरंजी शहरातील I G M Indira Gandhi memorial रुग्णालयाचा कारभार पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. रुग्णालयात रेबीज व्हॅक्सिन उपलब्ध असतानाही ते मिळत नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. कर्मचाऱ्यांमधील समन्वयाच्या अभावामुळे हे प्रकार घडत असल्याचे स्पष्ट झाले आहे. एका पीडित नागरिकाने सांगितले की, वर्धमान चौकातील एका पिसाळलेल्या कुत्र्याच्या चाव्यानंतर उपचारासाठी I G M रुग्णालयात गेले असता व्हॅक्सिन नसल्याचे सांगण्यात आले आणि सांगली किंवा कोल्हापूर या ठिकाणी जाण्यास सांगितले. यावेळी युवा सामाजिक कार्यकर्ते सॅम आठवले हे त्या ठिकाणी गेल्यानंतर माहिती मिळाली की रुग्णालयात व्हॅक्सिन उपलब्ध होते. अशा प्रकारच्या गोंधळामुळे रुग्णांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. संबंधित कर्मचाऱ्यांमध्ये संवादाचा अभाव, माहितीचा तूट यामुळे असे प्रकार घडत असल्याचे लक्षात येत आहे. पाच लाख लोकसंख्या असलेल्या या इचलकरंजी शहरामध्ये I G M रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय म्हणून ओळखले जाते. अशा उपजिल्हा रुग्णालयामध्ये जर व्हॅक्सिन उपलब्ध होत नसतील तर सामान्य नागरिकांनी जायचे कुठे, असा सवाल उपस्थित होत असल्याचे युवा सामाजिक कार्यकर्ते सॅम आठवले यांनी विचारलं आहे. तसेच या संदर्भात जे कोणी दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे व मुद्दाम जर नागरिकांना त्रास देत असतील तर या संदर्भात भविष्यात जन आंदोलन उभारण्यात येणार असल्याचेही सॅम आठवले यांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. अ, आज इचलकरंजीमधल्या I G M जे शासनाचं रुग्णालय आहे या ठिकाणी अ, पिसाळलेलं कुत्रं चावलंय आणि वर्धमान चौक जयभीमनगर या ठिकाणी एक पिसाळलेलं कुत्रं अ, या भाऊंना सुद्धा चावलंय आणि यांना सुद्धा चावलंय आणि त्या संदर्भाचा उपचार घेण्यासाठी रेबीजचं जे इंजेक्शन आहे ते घ्यायला इथं I G एममध्ये आल्यानंतर या लोकांनी सांगितलं की आमच्या इथं वॅक्सिनेशन नाही आणि वॅक्सिनेशन नाही म्हणून यांनी या सांगली किंवा कोल्हापूरचं रेफर सुद्धा या लोकांना केले. आणि आम्ही येऊन इथं दरा दंगा केल्यानंतर इथल्या ज्या मुख्य अ, ज्या मॅडम आहेत त्यांना फोन केल्यानंतर हे वॅक्सिन स्टोअरमध्ये यांच्या स्टोअरच्या ठिकाणी अवेलेबल आहे म्हणून सांगितलं गेलं आणि त्या ठिकाणचं नंतर आता हे वॅक्सिन अवेलेबल झालंय आणि या लोकांना हे वॅक्सिन देत आहेत. म्हणजे जाणून बुजून इचलकरंजीतल्या पाच लाख लोकसंख्या या ठिकाणच्या आजूबाजूच्या या उपजिल्हा रुग्णालयाच्या जीवावर आहेत आणि त्यांना इकडे सांगली आणि कोल्हापूरला पाठवलं जाते. या प्रशासनाच्या माध्यमातून मी सगळ्यांनाच विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की जे जे याला दोषी असतील, मुद्दाम जर नागरिकांना त्रास देत असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मोठं जन आंदोलन इचलकरंजीच्या या I G M विरोधात आम्ही उभा करू. जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.